बाबू कुठे आहे?
ते काही व्हिडिओ
ते आले पाहिजे ते.
सध्या बैलगाड्याचं सीझन एकदम जोरात चालू आहे. अगदी दिवसागणित बैलगाड्याच्या स्पर्धा पुणे जिल्ह्यामध्ये सुरू आहेत आणि त्यातीलच एक पिंपरी पेंढारमधील घाटाचे काम सध्या सुरू आहे आणि त्या घाटातील कामासाठी इथं निधी संकलनाचं काम सुरू आहे आणि थोड्याच 2 महिन्यानंतर या गावची यात्रा इथे भरणार आहे आणि त्यांच्याशी आपण आता बातचीत करणार आहोत. काय सांगाल, मागच्या वर्षीची या घाटातली यात्रा भरली होती त्यावेळी घाटाचं काम सुरू नव्हतं आणि आता घाटाचं काम सुरू आहे. कशा प्रकारे निधी इथं संकलित केला आहे?
गेल्या वर्षी या घाटाचं काम करण्याचा आमचा सर्व ग्रामस्थांचा मानस होता, पण अलीकडचा जुना घाट कॅन्सल केल्यानंतर आम्ही सर्व ग्रामस्थांनी आणि त्यामध्ये गाड्या मालक असतील, गाडा शौकीन असतील, सर्वांनी एक निधी संकलन करून एक धावपट्टी तयार करण्याचं काम केलं. पण मागच्या वेळेला आपल्या तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके यांच्या माध्यमातून या घाटासाठी आम्ही सतत गेली 2 वर्षे पाठपुरावा करत होतो. 2 वेळा असं ह्या निधी पडला, पण जागेच्या या काही कारणास्तव तो निधी नामंजूर झाला. पण पुन्हाही आम्ही त्याचा पाठपुरावा चालू ठेवला. यावेळेस नक्कीच ते निधी मिळवण्याचं काम आमदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही सर्व ग्रामस्थ असतील, बैलगाडा मालक असतील, त्या सर्वांनी केलेलं आहे.
घाट म्हटल्यावरती खूप खर्च असतो, त्या निधीमध्ये पूर्ण घाट तर शक्य नाही. पुढचं नियोजन कसं केलं?
साधारण आता पहिल्या टप्प्यात आमदार साहेबांनी आपल्याला 10 लाख रुपये दिलेले आहेत. या 10 लाखात साधारण एक 470 फूटची 470 फूट लांबीचं हे बांधकाम झालेलं आहे. भविष्यात आमदार साहेबांनी आपल्याला शब्द दिलेला आहे, अजूनही 10 लाख रुपयाचा निधी ते करणार. त्यामध्ये आम्ही स्वतः पुढाकार घेऊन हे घाटाचं काम आमदार साहेबांच्या शब्दावर पूर्ण केलेलं आहे.
परंतु अजूनही निधी त्यासाठी लागणार आहे, त्याचं नियोजन तुम्ही कशा पद्धतीने केलं?
आता जो घाटाचा भरावा आहे, घाटाची जी धावपट्टी आहे, पुढे ते तळ आहे, ते सगळ्याची खोदाई करण्यासाठी साधारण अंदाजे 2 लाख रुपये निधी आहे. आता तुम्ही पाहता, ही आज आम्ही बैलगाडा घाटावर याबाबत मीटिंग आयोजित केली होती. सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने आम्ही पैसे जमा करून आता धावपट्टीवर भराव्याचं काम हे येणाऱ्या 1-2 दिवसात चालू करणार आहोत.
पिंपरी पेंढार येथील सगळे बैलगाडा शौकीनांनी, बैलगाडा जे मालक आहेत त्यांनी स्वखुशीने इथं सगळा निधी संकलित केला आहे.
हो.
त्यासाठी कुणाकोणाची मदत झाली?
सन्माननीय या ज्यामध्ये बैलगाडा मालक असतील, यामध्ये आता ज्यांचं कधी ज्यांच्या घरी बैल नाही असे शौकीन लोक आहेत, त्यांनी आम्हाला एक आता उदाहरण म्हटलं तर आपल्या सर्वोदय संस्थेचे चेअरमन यांना आवड जरी नसताना शेटने आमच्या शब्दापोटी 5,000 रुपये देण्याचं कबूल केलं आहे. त्यामध्ये आपले तंटामुक्तीचे अध्यक्ष उल्हास शेठ असतील, प्रसिद्ध उद्योगपती किशोर शेठ दांगट आहे, यांनी 11,000 रुपये आपल्याला देऊ केलेले आहे. त्यांच्यावर चर्चा झाली. भविष्यात जर अजून निधी लागला तर किशोर शेठच्या माध्यमातून ते उपलब्ध करून देणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, मळगंगे माते की.